I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीसमध्ये I T आयच्या पहिल्या प्रवेश फेरीला सुरुवात झालेली आहे आणि I T आयच्या पहिल्या प्रवेश फेरीची प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रिया आज दिनांक पाच जुलै दोन हजारपासून सुरू झालेली आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्यामधील सी टी एस स्कीममधील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये प्रवेश सूचना. अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर I T आयची पहिली प्रवेश फेरी जे आठ जुलै ते बारा जुलै या कालावधीत होणार होती, त्या पहिल्या प्रवेश फेरीची गुणवत्ता यादी, संस्थानिहाय व व्यवसायनिहाय निवड यादी ही आज पाच जुलैला जाहीर झालेली आहे आणि त्याची प्रवेश प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. तर ज्या उमेदवारांची पहिल्या प्रवेश फेरीमध्ये पहिल्या विकल्पानुसार जर जागा अलॉट झाली असेल तर त्यांना या पहिल्या प्रवेश फेरीमध्ये प्रवेश निश्चित करावा लागेल. तर पाच जुलै ते बारा जुलै या कालावधीमध्ये पहिल्या प्रवेश फेरीची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे, तेव्हा उमेदवारांनी याचा लाभ घ्यावा. I T I म्हणजे नोकरी मिळण्याची खात्री. कुठेही प्रवेश घेण्या अगोदर एकदा नजीकच्या शासकीय I T आयमध्ये माहिती विचारा. दहावीला कमी मार्क मिळाले, चिंता करू नका. घ्या कौशल्य शिक्षणाचा ध्यास आणि करा बेरोजगारीवर मात. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे पहिल्या प्रवेश फेरीमध्ये ज्यांचे नंबर लागलेले आहेत, जागा अलॉट झाली आहे, त्यांचे स्वागत आहे.